ऑप्शन दिखाई देता है, शेयर के बटन पर क्लिक कीजिए। इसके बाद यहाँ पर आपको कॉपी लिंक, यहाँ पर कॉपी लिंक पर क्लिक कर दीजिए, ये लिंक आपका कॉपी हो गया।
मी मागे सांगितलं होतं ना, मी मागे सांगितलं होतं ना
उसके बाद आपको फेसबुक को बंद,
की ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली
ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली
एकोणीसशे नव्याण्णव साली,
एकोणीसशे नव्याण्णव साली,
आज राष्ट्रवादी काँग्रेसची पण लोक इथे आहेत, पण ते अजितदादांबरोबर आहेत.
आज राष्ट्रवादी काँग्रेसची पण लोक इथे आहेत, पण ते अजितदादांबरोबर आहेत.
आपको कॉपी लिंक, यहाँ पर कॉपी लिंक पर क्लिक कर दीजिए, ये लिंक आपका कॉपी हो गया।
मी मागे सांगितलं होतं ना, मी मागे सांगितलं होतं ना, बाकी अनेक मतभेद असतील,
उसके बाद आपको
बाकी
ज्यावेळेला
फेसबुक को
अनेक मतभेद
शरद पवार साहेबांनी ज्यावेळेला
बंद।
असतील, ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, पण एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो, अजित पवार या माणसाने पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, काँग्रेसची स्थापना केली, एकोणीसशे नव्याण्णव साली, एकोणीसशे नव्याण्णव साली जातीपातीचं राजकारण नाही केलं. आज राष्ट्रवादी काँग्रेसची पण लोक इथे आहेत, ते अजितदादांबरोबर आहेत, ते अजितदादांबरोबर आहेत.
आज राष्ट्रवादी काँग्रेसची पण लोक इथे आहेत, मी आजपर्यंत सगळ्या गोष्टी
मी आजपर्यंत
आपको
पाहत आलोय, सगळ्या गोष्टी
मी मागे
कॉपी लिंक, यहाँ पर कॉपी लिंक पर
पाहत आलोय.
सांगितलं होतं ना, मी मागे सांगितलं होतं ना,
क्लिक कर दीजिए, ये लिंक आपका कॉपी।
एक एका गोष्टी बाबतीत एका गोष्टी बाबतीत शरद पवार साहेबांबरोबर राहून पण
बाकी एक शरद पवार साहेबांबरोबर राहून पण त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केल्याचं आजपर्यंत मला आठवत नाही.
त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केल्याचं आजपर्यंत मला आठवत नाही.
आणि हे सगळं जे जातीपातीचं विष हे एकोणीसशे नव्याण्णव सालापासून जे कालवायला सुरुवात झाली आहे, इथे संभाजी पार्कमध्ये राम गणेश गडकरींचा पुतळा उखडला गेला होता.
आणि हे सगळं जे जातीपातीचं विष हे एकोणीसशे नव्याण्णव सालापासून जे कालवायला सुरुवात झाली आहे, इथे संभाजी पार्कमध्ये राम गणेश गडकरींचा पुतळा उखडला गेला होता.
अरे माहिती आहेत का ते कोण आहेत?
अरे माहिती आहेत का ते कोण आहेत?
राम गणेश गडकरी माहिती आहेत का?
राम गणेश गडकरी माहिती आहेत का?
अनेकांना वाटलं नितीन गडकरींचे नातेवाईक आहेत म्हणून उखडला.
अनेकांना वाटलं नितीन गडकरींचे नातेवाईक आहेत म्हणून उखडला.
काही माहिती नाही, काही कशाचा कशाला संबंध नाहीये.
काही माहिती नाही, काही कशाचा कशाला संबंध नाहीये.
पण ह्या सगळ्या गोष्टी, ते जेम्स लेन प्रकरण आणलं गेलं, त्या जेम्स लेन प्रकरणामधनं विष कालवलं गेलं.
पण ह्या सगळ्या गोष्टी, ते जेम्स लेन प्रकरण आणलं गेलं, त्या जेम्स लेन प्रकरणामधनं विष कालवलं गेलं.
कोण कुठचा जेम्स लेन?
कोण कुठचा जेम्स लेन?
बरं, तो जेम्स लेन मुलाखती देतोय, तो सांगतोय की मी इथल्या कुठच्याही माणसाचं कधीच नाव घेतलं नाही आणि मी कोणाला भेटलो पण नव्हतो.
बरं तो जेम्स लेन मुलाखती देतोय, तो सांगतोय की मी इथल्या कुठच्याही माणसाचं कधीच नाव घेतलं नाही आणि मी कोणाला भेटलो पण नव्हतो.
हे त्याच्या मुलाखतीत तो सांगतोय, पण तोपर्यंत तुमच्यात विष कालवून झालं होतं.
हे त्याच्या मुलाखतीत तो सांगतोय, पण तोपर्यंत तुमच्यात विष कालवून झालं होतं.
का विष कालवलं गेलं? कारण तुम्ही जातीकडे पाहावं आणि आम्हाला मतदान करत राहावं.
का विष कालवलं गेलं? कारण तुम्ही जातीकडे पाहावं आणि आम्हाला मतदान करत राहावं.
तुम्हाला लागतंय कशाला चांगलं शहर होण्याशी?
तुम्हाला लागते कशाला चांगलं शहर होण्याशी?
मतलब काय तुम्हाला?
मतलब काय तुम्हाला?
तुमच्या पिढ्या जन्माला येतील, जिवंत राहतील, म्हाताऱ्या होतील, मरतील.
तुमच्या पिढ्या जन्माला येतील, जिवंत राहतील, म्हाताऱ्या होतील, मरतील.
कोणाला गरज आहे याची?
कोणाला गरज आहे याची? आम्ही पेटतो कशामध्ये? आम्हाला शहर बर्बाद झालं तरी चालेल, आम्ही थंड असतो, पण आमच्याला जातीवरनं काही बोललं की आम्ही लगेच पेटायला सुरुवात होते. का? काही कारण नाही. या असल्या मानसिकतेचा गैरफायदा घेणारी मंडळी आजपर्यंत आज तुमच्या समोर येत आहेत. आज काय तर म्हणे तिथे काही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये आणि काही तुमच्या मशिदींमध्ये फतवे निघतायत की काँग्रेसच्या उमेदवारांना सगळ्या मुसलमान समाजाने मदत करावी, मतं द्यावीत. अनेक मुसलमान आहेत जे सुज्ञ आहेत, ज्यांना अकल आहेत, ते यांच्या वाट्याला जाणार नाहीत. त्यांना समजतंय काय चाललंय राजकारण ते. आत्ता हे निवडणुकीच्या तोंडावरती हे तुम्ही फतवे काढताय.
समजले कोण हे तुम्ही? मुस्लिम समाजाला काय समजलात तुम्ही? तुमची घरची गुरढोर आहेत, नाही समजताय कोण कशा प्रकारे काय चाललंय आणि कोण आपल्याला वापरून घेतंय ते. पण बघा, निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत, काँग्रेसला मतदान करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा. जर हे मशिदींमधनं हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत असतील की यांना मतदान करा म्हणून, मग आज राज ठाकरे तुम्हाला आज फतवा काढतो, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मुरलीधर मोहोळ असतील, भारतीय जनता पक्षाचे काही ब-, ब-, अजून इतर कुठचे शिंदेचे, अजित पवारांचे जे उमेदवार असतील त्यांना भरघोस मतांनी मतदान करा. हे जे अनेक लोकांची जे चळवळ चालू आहे ना, चळवळ काँग्रेसला मतदान करण्याच्या दृष्टिकोनातनं, हे कशासाठी? कारण गेल्या दहा वर्षामध्ये तोंड वरती नाही काढता आलं यांना. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, नरेंद्र मोदी, भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार, माझ्या काही गोष्टींबद्दलचे मतभेद आहेत, ते राहणार, पण ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याचं अभिनंदन देखील करणार. जे अनेक चांगले मुसलमान आहेत, जे आपापल्या कष्टाने कामं करतायत, नोकऱ्या करतायत, व्यवसाय करतायत, त्यांचा विषय येत नाही. पण काही जे वाह्यात आहेत, ज्यांना इथे सगळा धुमाकूळ घालायचा आहे, धार्मिक धुमाकूळ, ज्यांना गेले दहा वर्षामध्ये डोकं वरती नाही काढता आलंय, ते या सगळ्या काँग्रेसच्या माध्यमातून डोकं वर काढण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून हे सगळे फतवे निघतायत. उद्या जर परत यांच्या हातामध्ये जर काही गोष्टी गेल्या चुकून, पुन्हा रस्त्यावरती फिरणं परत हे कठीण करून ठेवतील. मला अजूनही आठवतंय तो सगळा ऐंशी नव्वदचा सगळा काळ, काय काय चालू होतं यांचे उन्माद सुरू होते, उन्माद. त्या सगळ्या गोष्टींचा शेवट होता हा बाबरी मशिदीचा ढाचा पडणं. पण तो ढाचा पडल्यानंतर मला कधीच वाटलं नव्हतं की या देशामध्ये राम मंदिर घडेल, बनेल.
पण तुम्हाला निश्चित सांगतो, मी परत मगाशी म्हटल्याप्रमाणे काही मतभेद असतील, पण राम मंदिर जर कोणामुळे होऊ शकलं असेल तर ते नरेंद्र मोदींमुळेच होऊ शकलं या देशामध्ये. जो माझा कारसेवक त्यावेळेला गेला, मुलायमसिंग यादवच्या लोकांनी, पोलिसांनी ज्याला गोळ्या घालून ठार मारले, ज्यावेळेला कारसेवकांना आणि त्यांची शरयू नदीमध्ये ज्यावेळेला प्रेतं फेकून दिली गेली होती, माझ्या डोळ्यासमोर आजही आहे ते चित्र. जेव्हा ते राम मंदिर झालं त्यावेळेला त्या कारसेवकांच्या आत्म्याला काय शांती मिळाली असेल की आपलं बलिदान फुकट नाही गेलं. पण भावनिक विषय हे स्वतःपुरता ठेवायचे असतात. तुमचं मत, तुमच्या गोष्टी ह्या सगळ्या मतपेटीमधनं व्यक्त व्हायला पाहिजेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडनं तुम्ही पहिल्यांदा त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत की माझ्या शहराच्या नियोजनाचं काय चाललंय. आणि मी मोहोळ मी आपल्याला पण सांगू इच्छितो, या इकडे, या इकडे या, ज्या पुणे शहरातल्या लोकांकडनं अनेक तज्ज्ञ लोक इथे राहतात, अनेक विद्वान लोक इथे राहतात, या शहराची मांडणी कशा प्रकारे झाली पाहिजे, कशा प्रकारे याला पाणी पुरवठा झाला पाहिजे, कशा प्रकारे याची आरोग्य व्यवस्था असली पाहिजे, कशा प्रकारचे इथे रस्ते, फ्लायओव्हर, ब्रिजेस हे झाले पाहिजेत, या माझ्या पुण्यामधल्या जनतेला सुखाने कसं नांदता आलं पाहिजे, घरातनं बाहेर पाऊल ठेवल्यावरती सुखासमाधानाचा श्वास घेता आला पाहिजे, मी एका चांगल्या शहरामध्ये राहतोय हे चित्र उभं करण्याचं काम, जबाबदारी ही तुम्हा लोकांवरती आहे. सगळीच नाही, पण खासदार, आमदार, नगरसेवक सगळ्यांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. मला असं वाटतं की याची सगळ्यांची मिळून एक बैठक होणं गरजेचं आहे आणि या पुणे शहराला एक चांगला आकार देण्याचा आपण प्रयत्न करू. माझा तर सहभाग तर शंभर टक्के असेलच असेल, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु आज ह्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीला सगळेजण सामोरे जाताना जसे ते फतवे काढू शकतात, तसं जाता जाता फक्त आपल्याला एवढंच सांगतो की या माझ्या पुण्यातल्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, तुमचं देखील मोहोळ उठू देत आणि आमच्या मोहोळांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आजच्या या सभेची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय.